सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून निवडून आलेले राज्याचे कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांचा सर्वपक्षीय मित्रमंडळाच्या वतीने शनिवारी सकाळी दहा वाजता कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल येथे जाहीर नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती नागरी सत्कार समितीचे ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Nashik शहर तसेच जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या चार दशकापासून ॲडव्होकेट कोकाटे कार्यरत आहे. कोकाटे यांना राज्याचे कृषिमंत्रीपद मिळाले. हा आनंद साजरा करण्यासाठी विविध पक्षामधील कोकाटे यांचा मित्रपरिवाराच्या वतीने या नागरी सत्काराचे आयोजन केले असल्याचे ॲडव्होकेट जायभावे यांनी सांगितले. कोकाटे हे सिन्नर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून गेले असले तरी Nashik शहराशी त्यांची तितकीच जवळीक आहे. त्यामुळे केवळ राजकीय क्षेत्रात नव्हे तर शहरातील विविध संस्था, संघटना व त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी कोकाटे यांचे जवळचे संबंध आहेत. म्हणून या सत्कार सोहळ्यात विविध पक्ष संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाल्याचे जायभावे यांनी स्पष्ट केले आहे. या कार्यक्रमात कोकाटे यांना मानपत्रही प्रदान केले जाईल. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्याबद्दल व्यक्त केलेल्या भावनांची ध्वनिचित फीतही दाखवली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्यांचं सुरुवातीचं शैक्षणिक काळ, विद्यार्थी दशा, कॉलेजचं जीवन या Nashik शहरात गेलं, ते आमच्या विविध पक्षातील आणि पक्षव्यतिरिक्तही असणारे अनेकांचे मित्र असणारे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री झाले. त्याचा एक आनंद उत्सव साजरा करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांच्या काय अपेक्षा आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळामध्ये हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून आम्ही विनंती करून ज्येष्ठ मार्गदर्शक, जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय नेते श्री श्रीराम शेटे साहेब यांना विनंती केली आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे मित्र असणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. नागरिकांच्या वतीनं माणिकरावांचा भव्य असा जाहीर सत्कार करण्यात येईल. त्यानंतर सत्कारानंतर विविध संस्थांना ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांनाही सत्काराची संधी देण्यात येईल आणि माणिकरावांचं स्वतःचं या कार्याबद्दलचं मनोगत जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे आम्ही अतिशय उत्तम अशी व्यवस्था एक तारखेला केलेली आहे.
सर्व लोकांपर्यंत निमंत्रण पोचवलेलं आहे. तरी पण आमची विनंती राहील की Nashik शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्वच लोकांनी, सर्वच पक्षाच्या लोकांनी आणि माणिकरावांना प्रेम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि माणिकरावांना शुभेच्छा द्याव्या.
यावेळी सत्कार समितीचे सदस्य अजय बोरस्ते, प्रकाश बनकर, शरद आहेर, अनिल चौघुले, लक्ष्मण सावजी, निवृत्त अरिंगळे, देवानंद बिरारी, यशवंत सिंग, सुनील भायबंग आदी उपस्थित होते. Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.